श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 6 जानेवारी. आजचे बोधवचन: दानात दान अन्नदान, उपासनेत उपासना, सगुणाची उपासना आणि साधनात साधन namsmaran. श्रीराम. अन्न हे ब्रह्म आहे असं श्रुतिवचन आहे. गीता सांगते, अन्नामुळे भूते आहेत, पर्जन्यामुळे अन्न आहे, यज्ञामुळे पर्जन्य आहे आणि कर्मामुळे यज्ञ आहे. याचा अर्थ कर्म ते भूते ही शृंखला जीवासाठी किंवा भूतांसाठी जगनियंताने निर्माण केली. जगाच्या धारणेसाठी ही शृंखला आहे. जीवाला अन्नाशिवाय आधार नाहीत. शिवाय उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म असं आपण म्हणतोच. खाण्यासाठी जगू नये, जगण्यासाठी खावे हे योग्यच आहे. परंतु भूक लागल्यावर खाणे ही प्रकृती आहे. दुसऱ्याचं हिसकावून खाणे ही विकृती आहे. तर स्वतः उपाशी राहून दुसऱ्याला खाऊ घालणं ही संस्कृती आहे. जीव अन्नाविना मरू नये, तो जगावा म्हणून अन्न देणे हे ईश्वरी कार्य आहे. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. एक वेळ वस्त्र व निवाऱ्याशिवाय तो जगू शकेल, पण अन्नाशिवाय नाही. भूकबळी हा मानवतेला लागलेला कलंक आहे. म्हणून दानात दान अन्नदान होय, ते देवकार्य आहे. ब्रह्म, ईश्वर किंवा आत्मा इंद्रियातीत आहे. त्यांचं ज्ञान ज्ञानेंद्रियांनी होत नाही. दृश्याचं ज्ञान आपण इंद्रियांनी अनुभवतो. आत्म्याचं ज्ञान हे आत्मरूप होऊनच अनुभवायचं असतं. देहातीत अवस्थेत ते ज्ञान अनुभवता येतं. सामान्य जनांना हे अशक्य वाटतं. म्हणून ब्रह्मज्ञानी संतांनी निर्गुण प्राप्तीसाठी सगुणोपासना सांगितली.
चंद्राची कोर दिसण्यासाठी झाडाच्या फांदीचा आधार घ्यावा तसं हे आहे. अमूर्ताची उपासना कशी करायची? स्नान घालणे, गंध लावणे, वस्त्र पांघरणे, हार घालणे, धूप दीप ओवाळणे, प्रार्थना करणे हे मूर्तिपूजेमुळे भक्ताला शक्य झाले. पण मूर्तिपूजा साध्य नव्हे. अमूर्त ब्रह्म अनुभवण्याचं ते साधन आहे. साध्य तर सगुण हे साधन आहे. साध्य साधल्यावर मूर्तीचं विसर्जन अभिप्रेत आहे. तोपर्यंत उपासनेत उपासना ही सगुणोपासना. ज्ञानप्राप्तीची अनेक साधने आहेत. जसा ज्याचा अधिकार तसे त्याचे साधन. कर्मयोग, ज्ञानयोग, ध्यानयोग, भक्तियोग असे विविध प्रकार. शिवाय भक्तीचे पण 9 प्रकार आहेत. पण या विविध प्रकारात नामस्मरणाचा अधिकार प्रत्येकाला आहे, कारण ते उपाधिरहित आहे. कर्म, अकर्म, नैष्कर्म्य, सकाम कर्म, त्याज्यकर्म, कर्मविपाकांचा सिद्धांत, गहना कर्मणो गतिही अशी अवस्था असते. त्यातून कर्मठपणा निर्माण होतो. यज्ञाचा अधिकार कोणाला? त्याला लागणारं साहित्य, त्याचे मंत्र, तंत्र, द्रव्य इत्यादी अनेक उपाधी. थोड्याशा उणीवेनेही विपरीत फळनिष्पत्ती. ध्यानयोगातही युक्ताहार, विहार, युक्तचेष्टा, युक्तनिद्रा इत्यादी नियम पाळून शुची, देश, स्थिर आसन इत्यादी अनेक यमनियमांचं जंजाळ मागे लागतं. नामस्मरणात कोणतीही उपाधी नाही. काही सोडावे लागत नाही, काही मांडावे लागत नाही. प्रपंच सोडून रानावनात जायला नको, अंगाला राख फासायला नको, द्रव्य नको. जात पात धर्म कोणताही असो, स्त्री शूद्रांनाही अधिकार आहे. स्थळ काळाचं बंधन नाही. सगळ्या वेळा आणि दिशा नामस्मरणाला शुभ आहेत. बसून पडून, प्रापंचिक काम करताना, चालताना, बोलताना, सुखात दुःखात कधीही नाम घ्यावं. कोणतेही साधन नको, फक्त शुद्ध मन हवं. नीतिधर्माचं आचरण हवं. आपपर भाव नको. सद्गुरूवर आणि नामावर निष्ठा हवी. चराचरात माझा ईश्वर आहे, तोच माझ्या हृदयात आहे, अशी भावना असल्यावर साधनात साधन namsmaran नाही का? अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन.
मद्भक्ताः यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. नाम तिथे देव आणि देव तिथे नाम. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.